दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छणाऱ्या संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एमएचटीसीईटी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग अकॅडमीज का आय आय टी जेई नीट चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान डिजिटल पॅनल अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश जागा, प्रवेश जागा, प्रथम करा सुरू झाला आहे मर्यादित प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते संजय राऊतचा गजनी झालेला आहे उद्धव ठाकरेंचा इतिहास सर्वांना माहिती आहे बाळासाहेब जिवंत असताना स्वतःच्या स्वार्थापटी शिवसेनेच्या किती नेत्यांच्या गाड्या फोडायला लावल्यास घर जाळली याची आधी आम्ही देऊ काय किती स्वपक्षीय नेत्यांच्या सुपाऱ्या दिल्या घरे उद्ध्वस्त केली याची उदाहरणे नावासकट देऊ शकतो कपटी आणि घाणेरडा राजकारणी म्हणजे उद्धव ठाकरे आहे भाजपवर टीका करण्यापूर्वी संजय राऊतने मालकाचा इतिहास तपासावा असा सल्ला भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिला कणकवली येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार नितेश राणे म्हणाले दाऊदची प्रतिकृती उद्धव ठाकरे आहे उद्धव ठाकरेच्या नावाने दाऊदचे सगळे जिहादी कारवाया सुरू आहेत दाऊद व शकील यांचा तिसरा पार्टनर उद्धव ठाकरे आहेत जिहाद यांच्या हातात मशालचिन्ह देऊन एका हातात पाकिस्तानचा झेंडा दिला याला भाजपासोबत लढून जिंकलो असं वाटत असेल तर ही राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी उद्धव ठाकरेंनी केली आहे भाजप शासित राज्यात लोकशाही नसती तर हा तीनपाठ संजय राऊत तर एवढ्या जेलमध्ये गेला असता आणीबाणीबाबत काँग्रेसला विचार त्यामध्ये काँग्रेसने पी एच डी केलेली आहे असे सुनावले लाडकी बहीण योजना फसवणूक असेल तर तुझ्या उबाटाच्या कार्यकर्त्यांना सांग त्याचे कुटुंब त्या योजनेचा लाभ घेत आहेत ही योजना कायम सुरू राहणार आणि हे राऊत जेलमध्ये राहून बघेल असा विश्वास नितेश राणे यांनी व्यक्त केला जे हिंदू द्वेषी आहेत त्यांची लाल करण्याचे काम राऊत करतोय आज बाळासाहेब असते तर राहुल गांधीच्या कानपटीत मारलं असतं भाजपा आक्रमक होणारच हिंदुत्व आमचा प्राण आहे महाविकास आघाडीचे लोक हिंदूंना संपविण्याच्या तयारीत आहेत राज्यातील हिंदूसोबत खंबीरपणे भाजपा उभी राहणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला म्हणजे देशात राहुल गांधींनी भ्रष्टाचार करायचा आणि ईडीने कारवाई केली मग बोलायचं नाही गांधी कुटुंबानी लोकांना लुटायचं बंद करावं मग कारवाई होणार नाही असा टोला नितेश राणे यांनी लावला आज बोलत असताना आमदारांवर हल्ले आणि खालच्या दर्जाचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यापासून हे सुरू झालेलं आहे असे मुक्ताफल या संजय राजाराम राऊतनी उद्गारलं आता गजनी झालेल्या आणि उद्धव ठाकरेचा ज्यांना इतिहास माहीत नाही तो त्या अशा पद्धतीचा आरोप अन्य लोकांवर करू शकतो उद्धव ठाकरेनी शिवसेनेमध्ये असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी महत्वाकांक्षामुळे शिवसेनेतल्या किती स्वपक्षीय नेत्यांच्या गाड्या फोडायला लावल्या त्यांची घरं जाळायला लावली जिल्हा प्रमुख कांचे किती घरं उद्ध्वस्त केले ह्याची यादीच आम्ही महाराष्ट्रासमोर देऊ शकतो कपटी आणि घाण्याऱ्या राजकारणामध्ये पी डी कोणी केलं असेल कोणी केली असेल तर त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे म्हणून भारतीय जनता पक्षावर अशा पद्धतीची टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाचा पहिला इतिहास तपास किती शिवसेनेच्या स्वपक्षीय नेत्यांना मारून टाकायचं सुपाऱ्या द्यायच्या त्यांचं घर धर, घरा उद्ध्वस्त करायचे त्याचबरोबर त्यांना त्रास द्यायचा अशी असंख्य उदाहरणं उद्धव ठाकरेच्या संदर्भात आम्ही नावासकट देऊ शकतो म्हणून भारतीय जनता पक्ष कायदा सुव्यवस्था स्वपक्ष आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्या आणि आमदारांच्या हल्लेचा आरोप तू आमच्यावर टाकू नकोस पहिला तुझ्या मालकाला गंगेमध्ये स्नान करायला सांग त्याच्या पहिले कुंडली त्याचा पहिला इतिहास तपास आणि मग आमच्यावर बोलण्याची थोडी हिंमत दाखव एग्रीकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगोवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अंगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने कृषी महाविद्यालय कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय उद्यान विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय संस्थेची ठळक वैशिष्ट्ये प्रशस्त आणि सुसज्ज इमारत निसर्गरम्य परिसर प्रशस्त ग्रंथालय व वा वाचन कक्ष मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणांसह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय एट वन झिरो एट फोर वन सिक्स वन फाय झिरो सेवन फाय एट एट थ्री सिक्स फायू एट सेवन टू महाविद्यालयाचा पत्ता मुकाम फोस्टोवाडी तालुका वैभववाडी जिल्हा बोला <coughs> ज्या पद्धतीने दाऊद इब्राहिम त्याच्या मुंबईतल्या मुंबईत अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवतात किंवा चालवत होत्या चा त्याच पद्धतीने हे सरकार म्हणजे एक टोळी आहे आणि सध्याचा त्या टोळीचे प्रमुख दिल्लीमध्ये बसले आहेत संजय राऊत दाऊद आधुनिक मुंबईतला दाऊद किंवा दाऊदची प्रतिकृती आता मुंबईमध्ये उद्धव ठाकरेच्या नावाने दाऊद काम करतोय दाऊदच्या विचाराचे सगळे जिहाडी ज्यांनी मुंबईला उद्ध्वस्त केले ज्यांनी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवले ज्यांनी मुंबईमध्ये ड्रग्जचा आणि अन्य अंमली पदार्थाचा व्यापार केला ते सगळे ते सगळे आम्ही ऐकलं मातोश्रीवर उद्धव ठाकरेला शुभेच्छा देण्यासाठी यावी वाढदिवसाला तिथे होते म्हणून दाऊद आणि छोटा शकील आता तिसरा पार्टनर किंबोना बिझनेस पार्टनर ह्याचं नाव आता उद्धव ठाकरे म्हंटल तर ते चुकीचं ठरणार नाही म्हणून मुंबईमध्ये आज जे काही जिहादी अतिरेकी आणि ह्या लोकांच्या अंडरवर्ल्डच्या ज्या ऍक्टिव्हिटीज होत आहेत ते उद्धव ठाकरेच्या आशीर्वादाने चालले आहेत का हा प्रश्न विचारण्याची वेळ आता आलेली आहे मातोश्रीवर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेच्या वाढदिवसाला कोण कोण आले त्याच्यामध्ये किती अंडरवर्ल्डचे लोक होते किती गँगवारचे लोक होते किती अंमली पदार्थाचे डीलर होते ह्याचे थोडा तपास पोलिसांनी केला तर अर्धा अंडरवर्ल्ड तुम्हाला सत्तावीस जुलैला यावेळी मातोश्रीवर दिसला शिवसेना उद्धव ठाकरे मसाल चिन्हावर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व निवडणुका लढवेल या मसाल चिन्हाने महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या खुर्चीला लोकसभेला आग लावली असं संजय राऊत म्हणजे जिहाद्यांच्या हातात मशाल चिन्ह देऊन हिंदू द्वेषांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आणि एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानच्या झेंडा अशा लोकांना घेऊन अगर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून अगर त्यांना वाटतं जिंकलं असेल तर राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी आणि देशद्रोही हे उद्धव ठाकरेंनी केलेले आहे उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता आम्ही तर आता हल्ली ऐकलेला आहे शिव हे आता हिरवं कलरचं बांधायला लागलेलं ला ला आहे उद्धव ठाकरे मातोश्रीवर थोडा जरा फोटो तपासा हल्ली काळात म्हणून स्वतःनी ज्याचा ज्याचा हिरवकरण झालेला आहे ना त्यांनी मशाल चिन्ह पहिलं कोणाच्या हातात दिलेलं आहे दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा आहे का याही बद्दल थोडा संजय राजेराव्य उत्तर द्यावं दिल्ली आणि गुजरातमधून महाराष्ट्राची सत्ता कंट्रोल केली जाते विरोधी आणि सत्ताधारी आमदारांवर हल्ले होत आहेत भाजप शासित राज्यात लोकशाही राहिलेली नाही असं संजय राऊत भाजप शासित राज्यात अगर लोकशाही राहिली नसती तर हा तिनपाट अजूनपर्यंत जेलमध्ये असता कारण ह्याच्यासारखा का भ्रष्टाचारी आणि महिलांना छळ करणारा त्यांनी आता मन मोकळी पद्धतीने उद्या रोज सकाळी येऊन जसं मुक्तपण उधळतो ह्याला लोकशाहीत म्हणतात टीका ऐकून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रतिउत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि मैदानात उतरण्याची पण हिंमत आमच्याकडे आहे म्हणून लोकशाही काय असते हे भारतीय जनता पक्षाच्या शासनामध्ये जाऊन विचार आणि आणीबाणी काय असते हे जरा काँग्रेसचा शासित तू जाऊन विचार स्वतःच्या राहुल गांधीला विचार त्याला कोणी आणीबाणी लावण्यामध्ये गांधी परिवाराने पीएचडी केलेली आहे त्यांच्याना जाऊन विचार आणीबाणी आणि काय असते लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांनी टीका केली आहे लाडक्या बहिणीची फसवणूक आहे दोन महिने निवडणुकीचे आहेत त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही असं संजय राऊतांनी मग लाडकी बहीण योजना अगर फसवणूक असेल तर तुझ्या प्रत्येक उबाटाच्या सैनिकाला जाऊन सांग लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका आज लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अर्धे उभाटाचे सैनिकांचे कुटुंब आहेत मग त्याला तुम्ही काय सांगत नाही की लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका एका बाजूने लाडकी बहीण योजना व टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला ह्यांचेच कार्यकर्ते त्या योजनेचा लाभ घेत असताना दिसतायत म्हणून लाडकी वैन योजना ला बंद करण्याचा का कार्यक्रम ह्या उबाटा आणि महाविकास आघाडी लोकांनी चालू ठेवलेला आहे पण ही योजना प्रत्येक माता भगिनींपर्यंत आमचं सरकार पोचवणार आणि ही योजना ऑक्टोबरच्या नंतर पण अजून प्रभावी पद्धतीने आम्ही राबवणार हे खुल्या डोळ्यांनी संजय राजाराम राऊत जेलमधून बघेल एवढं मी तुम्हाला सांगतो राहुल गांधी सरकारवर हल्ला करत आहेत मोदी शहा सळो की पळो करून सोडले त्यामुळे राहुल गांधी व आमच्या सारख्या कारवाईला सामोरं जावं लागतं असं संजय बरोबर जे हिंदू द्वेषी आहेत राहुल गांधी संसदेमध्ये बसून आमच्या देवी देवतांचा अपमान करतात हिंदू समाजाला नाव ठेवतात आणि त्याच राहुल गांधीची लाल करण्याचं काम हा बाळासाहेबांचा स्वतःला सैनिक म्हणून करतो आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते आणि तिने राहुल गांधीच्या संसदेमध्ये हिंदूंच्या बद्दल भाषण ऐकलं असतं तर राहुल गांधीला कानफडीत मारण्याचं काम आमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं असतं म्हणून पहिलं बाळासाहेबांच्या सैनिक महायचा स्वतःला बंद कर आणि मग राहुल गोडवे गा विधानसभेसाठी आता भाजपचे हिंदुत्वाचे काळ अधिक तीव्र होणार असं संजय राऊत म्हणतात आणि येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात भाजप अधिक आक्रमक होणार नव जी आर लँड जी आर फोर मुद्द्यावर भाजप अधिक आक्रमक होणार असं नक्की होणार कारण का हिंदुत्व हे आमचा प्राण आहे देशातल्या आणि प्रामुख्याने राज्यातला हिंदू ना अगर आम्ही आता या महाविकास आघाडीच्या वाल्यांकडून वाचवलं नाही तर महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातल्या हिंदूंना संपवण्याच्या तयारीमध्ये आहेत नियोजन आखलेलं आहे, नियो आहे जसं लोकसभेमध्ये या जेहाजांनी आपली ताकद दाखवली आणि हिंदूंना त्रास देण्याचा आणि डिवाय तो सुरू केलेला आहे तुम्ही धारावीची घटना ही खूप शिकून जाणारी आहे ज्यांनी भूमी लँड जिहाच्या विरोधात ज्या विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी आवाज उचलला त्या कार्यकर्त्याला खेचून मारण्याचं काम या जिहादांनी केलं तिकडचा खासदार उभाटाचा आहे आणि नुसतं हिंदू समाजावर दगड नाही मारली मारले पण तिकडच्या पोलिसांवर पण हल्ले केले म्हणून देशा राज्यातल्या हिंदूंच्या बरोबर खंबीर पद्धतीने भारतीय जनता पक्ष उभा राहणार याच्यामध्ये काही दोन विचार नाही आणि आम्ही स्पष्ट आमची आम्ही हिंदुत्वाबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आम्ही खुल्या मनाने हिंदूंच्यासाठी संरक्षणासाठी एक महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा कवच कुंडल म्हणून काम करणार आहे उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितलं की आमचं हिंदुत्व आम्ही अजून सोडलेलं नाही परंतु आमचं हिंदुत्व हिंदु मुस्लिम समाजाने पण मान्य केलेलं आहे एका तरी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उद्धव ठाकरेला सांगून दे की त्याला गणपतीच्या आरती तो करण्यासाठी तो तयार आहे एका तरी मंदिरामध्ये जाऊन मुसलमान समाजाच्या जिहाजांना बरोबर वर घेऊन उद्धव ठाकरेंनी महाआरती करून दाखवावी मग मी मानतो की त्याला मानणारे मुसलमान समाजाने हिंदुत्व स्वीकारलं त्याला मानणारा जो मुसलमान समाज आहे त्याला मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मान्य नाही ह्या लोकांना आपल्या देशात आपल्या राज्यात शर्या कायदा लागू करायचा आहे आणि त्याच दिशेने हे काम करतायत आणि बळी पडण्याचं काम या उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे म्हणून त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलणं सोडून द्यावं आता इस्लाम आणि आता मस्जिदीमध्ये नमाज पडण्याचं सुरू करावं एवढा सल्ला मी उद्धव ठाकरेला दे राहुल गांधींचं भाषण आवडलं नाही म्हणून राहुल गांधी ईडीची कारवाई शक्यता ईडी जर आली तर त्यांना चहा विस्केट देईल असं राहुल गांधी यांनी म्हटलं म्हणजे देशामध्ये भ्रष्टाचार करायचा देशामध्ये पैशाची हेराफेरी करायची आणि त्याबद्दल अगर ईडी आणि या संस्थेने अगर तुम्हाला प्रश्न विचारलं तर मग अशा पद्धतीची भाषा करायची ह्यापेक्षा गांधी कुटुंबियांनी लोकांना लुटण्याचं काम बंद करावं भ्रष्टाचाराचं हो। काम बंद करावं अगर तुम्ही भ्रष्टाचार त्या दिवशी करणार नाही तुम्हाला ईडी बद्दल बोलण्याची गरज भासणार नाही